सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. अध्यात्म साधना या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे.
समर्थ रामदास स्वामी म्हणतात, शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने सर्व होतसे. शक्ती युक्ती जय ठाई, तेथे श्रीमंत नांदते. भक्ती, शक्ती याबरोबरच आयुर्वेद आणि कर्मयोग याचा सुंदर मिलाप म्हणजे नवरात्र.
नवरात्र म्हणजे नवानाम रात्रीणाम समाहार, म्हणजे 9 रात्रींचा समूह. श्री रामचंद्रांनी समुद्र तटावर या नवरात्र उत्सवाचा आरंभ केला, म्हणजेच शक्तीची उपासना केली. कारण शत्रूला नामोहरम करायला युक्तीसोबत शक्तीही लागतेच. 10व्या दिवशी दशाननावर विजय मिळवला म्हणून दशहरा हा शब्दही रूढ झाला. दशहरा या शब्दाचं विवेचन रामरक्षेच्या निरूपणात आलेलंच आहे, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती टाळते. विजयादशमीच्या अनेक आख्यायिका आहेत, पण बदलत्या काळानुसार त्याचा अर्थ कसा घ्यायचा हे आपल्या हाती आहे. नवरात्रात आपल्या कुलदेवतेची विधिवत पूजा केली जाते. तसंच या नवरात्रीत अखंड समई तेवत ठेवण्याची पद्धत आहे. दिव्यात वारंवार तेल घालताना देवतेचं स्मरण सहजपणे होतं, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. नवरात्रात कन्यापूजनही केलं जातं. पुत्र फक्त एकाच कुळाचं रक्षण करतो, तर कन्या मात्र दोन्हीही कुळांचा उद्धार करते. याचं स्मरण झालं तर कन्येचं पूजन हे फक्त 9 दिवसांपुरतेच मर्यादित राहणार नाही, तर सदैव तिचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे ही जाणीव होईल. टिळकांनी ज्या उद्देशाने गणेशोत्सवाला सुरुवात केली तो उद्देश आजही कायम आहे. तेव्हा इंग्रजांविरुद्ध एक होण्याचा उद्देश होता. आज जी अराजकीय शक्ती एकवटली आहे त्याचा बिमोड करायचा आहे. युक्तीची गरज जास्त होती, कारण इंग्रज डोक्यांनी हुशार होते, आपलंच ज्ञान आपल्याला शिकवण्यात माहीर होते. आताच्या परिस्थितीत मात्र युक्तीसोबत शक्तीचाही वापर आवश्यक आहे. आपण विभागले गेलो आहोत, ते एकजूट होणं गरजेचं आहे. आज आपल्या सुदैवाने संत महंतांच्या हाती राज्याची सूत्र आहेत. योगी आदित्यनाथांनी केलेलं हे कन्यापूजन याची साक्ष आहे. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. SwamiVivekananda ंच्या चरित्रातूनही अशी दिव्यत्वाची प्रचिती येते. एकदा लहानशा नरेंद्राला त्याच्या आईने दुर्गादेवीची मूर्ती आणण्यासाठी बाजारात पाठवलं.
DurgaPuja म्हणजे शक्तीची पूजा एवढंच त्याच्या आईने त्याला सांगितलं होतं. मूर्ती घेऊन येत असताना शक्तिपूजा म्हणजे नेमकं काय हे आईकडून समजून घ्यावं या विचारत असताना त्याच्या कानी घोड्यांच्या टापांचा आवाज आला. त्या आवाजानं नरेंद्र एकदम भानावर आला. त्याच्या समोरच रस्त्यात मधोमध एक लहानशी मुलगी खेळण्यात दंग होती आणि समोरून भरधाव वेगाने घोडागाडी येत होती. क्षणाचाही विलंब न करता त्याने त्या कन्येला हातांनी बाजूला केलं. या गडबडीत त्याच्या हातून मूर्ती पडली आणि फुटली. त्या मुलीच्या आईला अश्रू आवरेनात. आपल्या मुलीचा जीव वाचवणाऱ्या त्या 9-10 वर्षाच्या मुलाला त्या माऊलीने भरभरून आशीर्वाद दिले. घरी आल्यावर घडलेला प्रकार नरेंद्राने आपल्या आईला सांगितला. तेव्हा त्याची आई म्हणाली, अरे वाईट वाटून कशाला घेतोस, मूर्ती फुटली एवढंच ना, मूर्ती फुटली म्हणून काय झालं, तू त्या कन्येचे प्राण वाचवून खऱ्या अर्थानं शक्तिदेवीची पूजा केली आहेस. भागवतात एकादश स्कंधाच्या 12व्या अध्यायामध्ये उद्धवाला कर्माचं महत्त्व सांगताना कृष्ण भगवान म्हणतात, उद्धवा, अरे कर्माचं स्वरूप जरी फार गहन असलं तरी माझ्या भक्ताला तो कर्मदोष कधीच बाधक ठरत नाही. त्यावर उद्धव म्हणाला की कृष्णा, कर्म करूनही त्याच्या दोषांपासून कसं मुक्त राहायचं, कार्य कशा खुबीनं करायचं, हे मला आणखी नीट समजावून सांग. तेव्हा कृष्ण भगवान त्याला सांगू लागतात. ते म्हणतात, हे माझ्या भक्ता, माणसाला त्याच्या वर्ण आणि आश्रमाप्रमाणे जे कर्म करावं लागतं त्या कर्माला विहित कर्म असं म्हणतात. कर्मातली प्रवृत्ती, निवृत्ती, वैधता, अवैधता, सकामता आणि निष्कामता, स्थल आणि काल, उचित आणि अनुचित अशा कशाचाच विचार न करता आपल्या वाट्याला आलेलं कर्म हे उत्तम प्रकारे करून ते मला अर्पण करावं. कर्म करूनही आपण मात्र मुक्त राहावं. हा अभ्यास आहे. हा अभ्यास, हे आचरण, हा मार्गच भक्ताच्या दृष्टीनं जास्त हितावह आहे. ही कर्मविमुक्तीची युक्ती जो वापरतो आणि कर्ता असूनही जो माझ्यासारखा अकर्ता होतो त्या भक्ताच्या कर्माला मी कर्म न मानता ती माझीच लीला आहे असं मानतो. उद्धवा, मीच सर्वांच्या हृदयात नाम आणि गुणरहित अशा सत्व आणि चैतन्य रूपानं निवास करत असतो. त्या माझ्या स्वरूपालाच कुणी आत्मा, कुणी ईश्वर, कुणी हृदयस्थ आत्माराम अशी नावे देत असतात. मी सर्व भूतमात्रांमध्ये आत्मा म्हणून स्थित आहे. त्याला ऐक्यभावानं पाहणं, ओळखणं आणि सर्वांभूती परमेश्वर आहे हे मानून ज्याचा त्याचा आदर करणं ही माझी खरी ओळख अन भावनिक पूजा आहे. सर्वांच्या ठाई ते एकच तत्व असून ते तत्व नित्य आणि अविनाशी आहे हे ओळखून त्याच्याशी एकरूप होऊन राहणं याचंच नाव अनुसंधान. असं अनुसंधान तुझ्या मनाला एकदा लागलं ना तर तू तू राहणार नाहीस. उद्धव हा उद्धव न राहता कृष्णरूपच होऊन जाईल. इतकं भगवंतांनी खात्रीपूर्वक सांगूनही उद्धव मात्र त्यांना विचारतोच की हे माधवा, विहित कर्म तर करायचं आणि भेदभाव सोडून तुला शरण यायचं, हा नेमका समन्वय कसा साधायचा? उद्धवा, भक्तीतलं रहस्य रहस्य म्हणतात ना, ते नेमकं हेच आहे बरं. कर्म तर करायचं, कारण कर्म ही इंद्रियांद्वारे घडत असतात, तेव्हा हातापायानं कर्म करावं, पण त्या कर्मबंधनात किंवा त्याच्या फलप्राप्तीत मन चित्त हे अडकू देता कामा नये. फलप्राप्तीत चित्त अडकू न देता ते मात्र माझ्या चरणाशी अनन्य भावे लीन करणं हा तो अभ्यास आहे. पाण्यात राहूनही पाण्याचा स्पर्श न होऊ देणं म्हणजेच कृतीबरोबर वृत्ती विषयाकडे वाहवत न नेता ती विवेकानं निवृत्तीकडे वळवणं अन आपल्या चित्ताची एकाग्रता स्थिरता न मोडू देणं ही ती खुबी आहे. संकल्प आणि विकल्प यापासून दूर राहणं, विकारांच्या डागांनी चित्त डागाळू न देणं, मला शरण येऊन आपण दोघंही एकच, एकाच बिंबाचं दुसरं दर्शन म्हणजे प्रतिबिंब आहे हे ओळखणं, माझ्याशी एकरूप होऊन माझ्यातच मिळून जाणं हाच तो अभ्यास आहे. हेही भगवंतानं अनेक उदाहरण देऊन, दाखले देऊन उद्धवाला पटवून सांगितलं. नरेंद्राला अशा अनेक गोष्टी त्याची आई सांगत असे. त्याचाच परिणाम असेल की अत्यंत बिकट परिस्थितीत असताना देखील स्वामी विवेकानंदांनी प्रसन्न झालेल्या जगन्मातेकडे आई विवेक दे, वैराग्य दे, ज्ञान दे, भक्ती दे हेच मागितलं. पण आपण त्या जगन्मातेकडे काय मागतो? आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी ओटी भरण्याचा नवस बोलतो, नाहीतर 9 दिवस अनवाणी चालण्याचा नियम करतो, कडकडीत उपवास करतो. अशाने का देवी प्रसन्न होते? असं असतं तर देशात दीन दुबळा नावालाही उरला नसता. श्री महाराज म्हणतात ना, भगवंत हा कष्टसाध्य नाही तर तो सुलभ साध्य आहे. तिथे अंधश्रद्धा चालत नाही, पण श्रद्धा मात्र असायलाच हवी आणि तीही 100 नंबरी, ती भेसळ असता उपयोगाची नाही. एक छान सुभाषित आठवतंय, अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम मनौषधम अयोग्यो पुरुषो नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. अमंत्रम अक्षरम नास्ति, निरर्थक असं एकही अक्षर नाही, एकही मूळ असं नाही जे औषधी नाही. त्याचप्रमाणे अयोग्य असा एकही पुरुष नाही, पण योजनापूर्वक वागणारे मात्र अतिशय दुर्लभ आहेत.
आता हे नवरात्राचंच बघा. या प्रथेमागे आपल्या पूर्वजांची काय योजना आहे हे समजून घेतलं तर प्रथा परंपरांचं महत्त्व आपल्या लक्षात येईल आणि त्याच्या बदललेल्या स्वरूपाला काळानुरूप योग्य वळण आपल्याला देता येईल.
नवरात्रातलं तरुणाईचं आकर्षण म्हणजे गरबा, दांडिया हे खेळ. तन मन धनाने खेळल्या जाणाऱ्या या खेळातून तन तंदुरुस्त होतं तर मन प्रसन्न होतं. हे खेळ म्हणजे सर्वांग सुंदर व्यायाम आहे. पण त्यामध्ये वाजवली जाणारी गाणी कर्णकर्कश नसावीत तर कर्णमधुर असावीत. यात भक्तिरसाचीच गाणी निवडली तर त्यामागचा खरा उद्देश सफल होईल. हा विचार खरं तर प्रत्येक आयोजकाने करायला हवा. अश्विन शुद्ध पक्ष म्हणजे नुकताच पावसाळा संपून हिवाळ्याची चाहूल लागलेली असते, त्यामुळे कफ प्रवृत्ती वाढलेली असते. या निसर्ग नियमाला धरून नवरात्रीमध्ये अष्टमीला देवीच्या पूजेनंतर घागर फुंकण्याची प्रथा आपल्याकडे आली असावी. घागरीमध्ये राळ आणि ऊद यासारख्या काही सुगंधित द्रव्य तसेच आयुर्वेदिक पदार्थांच्या मिश्रणातून धूप तयार केला जातो. या गरम धुपाने पेटलेली घागर हातात नाचवत ही घागर फुंकल्या जाते. या घागर फुंकण्याच्या क्रियेमुळे त्यातील धूप हा श्वसन नलिकेत जातो. असं करण्यामागचं कारण काय, तर आयुर्वेदातल्या पंचकर्मामधली ही धूपन चिकित्सा आहे. विविध प्रकारच्या संसर्गजन्य व्याधी रोखण्यासाठी ही चिकित्सा अत्यंत प्रभावी ठरते. त्यामुळे श्वसन मार्ग मोकळा होतो, शुद्ध होतो. धूपनाच्या सुवासाने चिंता, ताणतणाव नाहीसे होतात. या धुपामुळे वातावरण शुद्ध आणि सुगंधित होतं. पावसाळ्यात वाढलेले हवेतले जे विषाणू, जीवाणू असतात ते नष्ट होतात. या सगळ्या प्रक्रियेला त्या जगन्मातेचं अधिष्ठान असल्यामुळे मन प्रसन्न आणि शांत होतं. यावरून आपल्या लक्षात आलंच असेल की भारतीय संस्कृती ही किती समृद्ध आहे. त्यातही मूर्तीपूजा ही एक व्यापक अशी संकल्पना आहे. मूर्ती म्हणजे आकार, मूर्तीपूजा म्हणजे आकार पूजा, प्रत्यक्ष पूजा. आपल्या डोळ्यासमोर काहीतरी प्रत्यक्ष रूपात असल्याशिवाय आपलं मन लागत नाही, आपल्या मनामध्ये भावना उत्पन्न होत नाही. या व्यक्त स्वरूपाचं ध्यानच आपल्याला अव्यक्त स्वरूपाकडे घेऊन जातं, म्हणजेच निर्गुण निराकार परमेश्वराकडे जायला मदत करतं. या दिवसातल्या देवी पूजेतून प्रत्येकात मातृत्वाची भावना निर्माण व्हायला पाहिजे. असं झालं तर व्यभिचाराला वावच कुठे राहिला?
आपल्या मनात हा विचार आला तर मूर्तीतील अमूर्तता आपल्या अनुभवाला येईल. नवरात्र संपलं की त्या देवीची आठवणही आपल्याला राहत नाही. लहान मुलाला कशी आई सारखी जवळ हवी असं वाटतं, ती जरा दृष्टीआड झाली की ते मूल रडू लागतं. हे जे आई मुलाचं नातं आहे ना, ते आपल्यात आणि त्या जगन्मातेमध्ये निर्माण व्हायला हवं, तरच आपलं आणि तिचं नातं जिव्हाळ्याचं होऊ शकेल. प्रत्येक कामात तिचं स्मरण करावं, यालाच अनुसंधान असं म्हणतात. या नवरात्रीनंतर हे अनुसंधान टिकलं तर हे नवरात्री पर्व खऱ्या अर्थानं साजरं होईल.
चराचराच्या सर्व शक्तींनो ही अमुची प्रार्थना, चराचराच्या सर्व शक्तींनो ही अमुची प्रार्थना, कर आम्हाला निर्मळ निर्भय उजळू दे जीवना, कर आम्हाला निर्मळ निर्भय उजळू दे जीवना. नमस्कार सज्जन हो, आपल्या संस्कृतीमध्ये जे काही सणवार आहेत त्यांचं आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व तसंच बदलत्या काळानुसार होणारा बदल आपण याआधीही जाणून घेतला. या आधीच्या काही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याआधी आपण काही स्तोत्रमंत्रांचा अर्थही जाणून घेतला, त्याचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. सज्जन हो, आपल्या उत्तम प्रतिसादाबद्दल आणि अभिप्रायाबद्दल पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करते. जय जय रघुवीर समर्थ.